नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता जप्तीच्या लाकडांचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना उच्च दामाच्या लाकडांची कवडीमोल विक्री, शाखा अभियंत्याच्या अजब परवानगीची गजब कहाणी, झाडांची अवैध कत्तल, कायद्याचा केला भंग, साहेब कारवाई कधी? 72,600 रुपये लाटणाऱ्या शाखा अभियंत्यावर गुन्हा दाखल करून निलंबित करण्याची मागणी. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीने दिला उपोषणाचा इशारा. लातूर प्रतिनिधी. शाखा अभियंता रोहिदास अप्पाराव गायकवाड राष्ट्रीय महामार्ग लातूर येथे कार्यरत असताना त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी पदाचा दुरुपयोग करून चापोली येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वरील राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला फक्त 8 झाडे तोडण्याची परवानगी घेऊन त्याऐवजी बेकायदेशीर व शासनाच्या विना परवानगी 14 झाडांचा लिलाव केला व प्रत्यक्ष स्थळी त्यांनी ओली व जिवंत असलेली एकूण 25 आंब्याच्या झाडांची तोडणी केली. त्यापैकी 17 झाडे विना परवानगी तोडून शासनाची फसवणूक करून कायद्याचा भंग केला. शासकीय कर्मचारी असून पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीर व खोट्या रीत्याने शासनाचे 72,600 रुपये बुडवले आहे. सदर कर्मचारी यांनी पुन्हा स्वतःच्या फायद्यासाठी पदाचा दुरुपयोग करून सदर गावातील शेतकरी यांनी भरलेला 2 ट्रॅक्टर तोडलेल्या झाडांची जप्ती केली असताना सदर 2 ट्रॅक्टर लाकडाची भरलेले ट्रॅक्टर RA Gaikwad यांच्या ताब्यात असलेली प्रकरणाचा निकाल लावण्याच्या आधी न्यायालयाची व शासनाची परवानगी न घेता स्वतः शासकीय कर्मचारी असताना कायद्याचा भंग करून 25,000 रुपये किमतीचे लाकूड स्वतःच्या फायद्यासाठी 1700 रुपयाला विक्री करून शासनाची फसवणूक व भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे शाखा अभियंता RA Gaikwad विरुद्ध पोलीस मार्फत गुन्हा नोंद करून FIR दाखल करणे व शासनाची बुडवलेली लाटलेली रक्कम व्याजासह वसूल करून तात्काळ निलंबित करण्याची मागणी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी दिलेल्या तक्रारीत नमूद केलं आहे व सदर तक्रारीची जर तात्काळ दखल नाही घेतल्यास दिनांक 22 जानेवारी 2024 रोजीपासून विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहेत असे तक्रारी नमूद केले.